नमस्कार, माझं नाव निलेश सुनील देशपांडे, प्रजा सुरक्षा पक्षाचा दिव्यांग विभाग व सेक्रेटरी. सुरक्षा पक्षामध्ये आता त्या माझी सध्याच नियुक्ती झालेली आहे. मी सांगू इच्छितो की जो दिव्यांगांना जो त्रास होतो आहे त्या त्रासासाठी मी प्रजा सुरक्षा पक्षाकडनं मदत खूप करण्याची मी हे करून घेऊन आलेलो आहे. आणि जसं दिव्यांगांना जो त्रास होत आहे, अडीअडचणी जे दिव्यांगांच्या आहेत त्या सोडवण्यासाठी आज मी प्रजा सुरक्षा पक्षामध्ये हे झालेलो आहे, माझी नियुक्ती झालेली आहे. तर मी दिव्यांगासंदर्भात एकच हे करू इच्छितो की दिव्यांगांना जे जो त्रास आहे, जसे बस पास, जसं वसई विरारचं बस पास आहे, एस टी व एस टी मंडळ एस टी मंडळाचा बस पास आहे, ज्यांना समजा पेन्शन मिळत नाही कोणत्या दिव्यांगांना, त्या संदर्भात अडीअडचणी असतील तर त्या पण अडीअडचणी आपण दूर करू शकतो. त्यासाठी आपल्याला डायरेक्ट हे पण आपण हे अधिकाऱ्यांना भेटून जे पण आहे ते आपण हे करू शकतो, त्या दिव्यांगांना पेन्शन मिळवून देऊ शकतो. प्लस दिव्यांगांना जो रेसलिंग विभागामध्ये जो त्रास आहे, मी माझा बोलायचा उद्देश असा आहे की जो जे रेसलिंग दुकान आहेत त्या रेसलिंग दुकानात माझं सर्व रेसलिंग धारक दुकानधारकांना एकच माझं मागणं आहे की त्यांनी जसं नॉर्मल लोकांना मॅसेज जातो तर दिव्यांगा लो दिव्यांग विभागांना पण त्या दिव्यांग व्यक्तींना त्यांना तो सेपरेट मॅसेज पोचला पाहिजे की बाबा तुमच्या घराचं धा धान्य आलेलं आहे, तुम्ही कृपया करून घेऊन जा. आणि यासाठी तहसीलदारांना, माननीय तहसीलदारांना माझं एक मागणं आहे की जेवढे दिव्यांग आहेत वसई विरारमध्ये वसई विरारमध्ये जेवढे दिव्यांग आहेत ते वसई विरारमधले जेवढे दिव्यांग आहेत त्यांना पूर्ण त्यांचा एक दिव्यांगांचा ग्रुप करून, सेपरेट ग्रुप करून कृपया करून त्यांनी तो मेसेज व्हायरल करावा का ज्या दुकानामध्ये धान्य ज्या ज्या विभागात दुकानं वाटून तहसीलदारांनी दिलेले आहेत त्या त दुकानदारांनी तहसीलदारांनी त्यांना असं सांगावं की जे धान्य मिळते दिव्यांगांना तर त्यांना ते त्यांना त्यांच्यापर्यंत मॅसेज जावा की बाबा तुम्ही आता आमचं धान्य आलेलं आहे, तुमचं धान्य आलेलं आहे, तुम्ही घेऊन जावा. असं हा पहिला मुद्दा आहे माझ्यासाठी. आणि राहिली गोष्ट याची, तर आताच आम्ही नुकतीच भेट घेतलेली आहे तहसीलदारांजोडीला जो दिव्यांगांना वरती येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे त्यासाठी तळमज तळमजल्यालाच एक अधिकारी त्यांनी नेमणूक करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधले जे दिव्यांग आहेत त्यांना स्टॉल मिळवून देण्याच्या संदर्भात पण आम्ही आता मागणी करून आलेलोच आहे. तर त्यांनी पण सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करू. अगर जर त्यांनी त्यांचा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही तर आम्ही परत आठ दहा दिवसांनी परत त्यांना पत्र देण्यात आम्ही जाणारच आहोत.
आपल्याला माहितीच असेल की दिव्यांग लोकांवरती मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार चालूच आहेत. त्यामुळे शासनाने शासन परिपत्रक देखील काढलेलं आहे की अपंग नागरिकांवर जरी अन्याय झाला तर त्यांच्यावर उपाययोजना म्हणून, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही व अजून त्या नागरिकांना देखील त्याची समज नाही की नेमका हा काय आहे, हा जी आर काय आहे आणि अधिकाऱ्यांना देखील त्याची जाण नाही. आता जरी तुम्ही नगरपालिकेमध्ये जरी गेले तर नगरपालिकेचे अधिकारी सांगतात की आम्हाला भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घ्या. तर ह्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्या संदर्भात असं सांगू इच्छितो की जे दिव्यांग आहेत जे दिव्यांग आहेत ते अधिकारां अधिकारांच्या वरती तर नाही आहे, बरोबर. जो दिव्यांगांना जो मान दिला पाहिजे, जसं मंत्रालय स्थापन झालेलं आहे आमच्यासाठी, तसं तसा मान ते दिव्यांगांना देत नाही आहे. तो पण एक गुन्हा असू शकतो त्यांच्यासाठी, असं मी सांगू इच्छितो. त्याच्यामधून
परंतु जे आता शासन परिपत्रक आहे त्यावर अजूनपर्यंत अंमलबजावणी होत नाही, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अंमलबजावणी होत नाही आहे. त्याच्यामध्ये आता जे परिपत्रक आहे त्यानुसार कोणत्या दिव्यांगाला परि परिपत्रकाचं वाचन नाही आहे, त्या त्या हिशोबाने कोणता दिव्यांग पुढे जात नाही आहे. जर वाचन केलं त्यांनी तर त्याला पण माहिती पडेल आणि खूप दिव्यांग असे जागृत होतील. जसं मी आता प्रजा सुरक्षा पक्षामध्ये माझी सध्याला नियुक्ती झालेली आहे. जसं मी सरांनी मला घेतलं, शरद शरदअण्णा टिंगोटे सरांनी मला जसं घेतलं, जसं मला सांगितलं, मग मी कसं जागृत झालं, तसे माझ्या जोडीला जसे दिव्यांग येतील तर मी मी खूप अजून प्रयत्न करेन जागृत होऊन ते माझ्या जोडीला यावे आणि मी त्यांना जोडीला घेऊन अजून मोठ्या प्रमाणात काम करू दिव्यांग विभागाला.
दिव्यांग नागरिकांना आपल्याकडनं मदत हवी असेल वा त्यांच्या काय गरजा असतील तर त्या सोडवण्यासाठी त्यांना कुठे यावं लागेल आणि तुम्ही त्यांच्याशी म्हणजे तुमच्याने संपर्क कसा साधावा?
जर मला येणं शक्य झालं त्या ठिकाणी तर मी स्वतः पोचीन, नाहीतर मग त्यांना बोलवलं त्यावेळेला ते त्या ठिकाणी जर येणार असतील तर मी तिकडे थांबून राहीन. त्यांचा वेळ फुकट नको वाया नको जायला, मी थांबून राहीन तिकडे, असं काही नाही.
आमच्या माध्यमातून आपल्याला नागरिकांना काय सांगायचं, काय संदेश द्यायचा आहे?
मी प्रजा सुरक्षा पक्षाच्या वतीने एकच सांगतो, दिव्यांग विभाग सेक्रेटरी मी निलेश सुनील देशपांडे, ज्या को वसई विरार शहर महानगरपालिकेत ज्या पण दिव्यांगाला कोणतीही मदत लागली, कोणतीही अडीअडचण आली तर त्यांनी मला संपर्क करावा. शंभर टक्के मी त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करेन.
तुमचा मोबाईल नंबर देखील सांगा.
Eight three seven double nine eight three one nine one.
हो.